भाजपच्या नव्या राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या निवडीवरून राजधानी दिल्लीत अनेक घडामोडी सुरू झालेल्या आहेत आणि दिल्लीत सुरू असलेल्या या घडामोडींनी महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप होण्याची शक्यता आहे. भाजपचे सध्याचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांचा अध्यक्षपदाचा कार्यकाळ हा संपलेला आहे, त्यामुळं त्यांच्या जागी आता नवीन अध्यक्षांची निवड ही लवकरात लवकर होणं अपेक्षित आहे. तसंच भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी अनेक नावं पुढे आली आहेत, अनेक नावं चर्चेत आहेत. मात्र यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra fadanvis यांचं नाव सर्वात आघाडीवर असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. त्यामुळं Devendra fadanvis यांना समजा भाजपकडून राष्ट्रीय स्तरावर मोठी जबाबदारी मिळाली तर मग महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची सूत्र कोण सांभाळणार, हा सुद्धा एक प्रश्न आहे किंवा निर्माण झालेला आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. भाजपमध्ये एक व्यक्ती एक पद असा नियम असला तरी सध्या जे पी नड्डा हे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री अशा दोन महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पार पाडत आहेत. जे पी नड्डा यांचा कार्यकाळ हा दीड वर्षापूर्वी संपला आहे आणि अजून तरी या पदावर नवीन अध्यक्षाची निवड झालेली नाही आणि याला कारण आहे भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्यामध्ये असलेली दुरी किंवा मतभिन्नता. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत एनडीएचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांच्या विजयानंतर सामाजिक समीकरणांवरून अनेक तर्क लावले जात आहेत किंवा लावले गेले आहेत. काही राजकीय विश्लेषकांचं असं म्हणणं आहे की राष्ट्रीय स्तरावर होत असलेल्या अनेक मोठ्या घडामोडी पाहता आता भाजपच्या अध्यक्षपदी ब्राह्मण चेहऱ्याला संधी दिली जाऊ शकते. तसंच भाजप आणि संघाच्या जवळच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार संघाचा आग्रह ब्राह्मण चेहऱ्यासाठीच आहे. त्यामुळं या शर्यतीत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra fadanvis यांचं नाव सर्वात पुढं आलं आहे. संघ नेहमीच आतापर्यंत फडणवीस यांच्या पाठीशी उभा राहिला आहे आणि भाजपमध्ये पुढील पिढीचं नेतृत्व घडवण्यासाठी Devendra fadanvis यांना संधी दिली जाऊ शकते असा सुद्धा विचार सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या निवडीवरून भाजप आणि संघ यांच्यात एकमत होत नसल्यानं आतापर्यंत अध्यक्षपदाचा निर्णय हा लांबला आहे. संघाचा पुन्हा एकदा गुजराती चेहऱ्याला अध्यक्षपद देण्यास पूर्णपणे विरोध आहे. जे पी नड्डा यांच्या आधी अमित शहा हे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होते, त्यामुळे आता पुन्हा त्याच राज्यातून अध्यक्ष नको अशी संघाने ठाम भूमिका घेतली असल्याचं समजतं.
दुसरीकडे संघाने संजय जोशी यांचं सुद्धा नाव सुचवलेलं आहे, पण संजय जोशी यांच्या नावाला भाजपमधील काही नेत्यांचा विरोध आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संजय जोशी यांनी नव्वदच्या दशकामध्ये गुजरातमध्ये एकत्र काम केलं होतं, परंतु त्या दोघांच्या कामाच्या पद्धती वेगळ्या असल्यानं त्यांच्यात मतभेद झाले होते. जर Devendra fadanvis यांना भाजपचे राष्ट्रीय अध्यक्षपद मिळालं तर मग महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा बदल हा अटळ आहे. मुख्यमंत्री पदाची सूत्र कोणाकडे सोपवली जाणार हा तर प्रश्न समोर येईलच. महाराष्ट्रातील सध्याच्या महायुती सरकारचं नेतृत्व करण्यासाठी तर मग भाजप कोणाला संधी देणार हे पण पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसंच या सगळ्या घडामोडींमुळं महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलेले आहेत किंवा वेगवेगळ्या चर्चा होत आहेत. फडणवीस हे राज्याच्या राजकारणात एक मजबूत पकड असलेले नेते आहेत. त्यांच्या दिल्लीवारीमुळे किंवा दिल्लीत जाण्यामुळे राज्यात नवीन नेतृत्वाची गरज भासू शकते. तसंच भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातील सत्तेचं समीकरण नक्कीच बदललेलं असेल हे पण तेवढंच खरं आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.